होय राव आबा काय हे? ए, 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 जाल्या.
ए झाल्या येडाय कर तू, व्यायाम करू दे बरं, असं नको करू.
अहो म्हातारपणा शोभत का आबा, आता पार झाले ना लुकडे न सुकडे, पार वय कसं झालंय तुमचं, पार पिकले आणि गावरे हा येते.
म्हणजे मसनात गावऱ्या गेल्या म्हण ना.
ए भासनात गावरे तुमच्या जाते, तुमच्या धावा खाईन मी, माहितीये का? दहाव्याची बुंदी मी खाणार आहे.
कस काय?
हा?
हा हे बघ, आज बी जोर मारून कसं आहे, आणि तुमच्या बघा छाती बिड्यान सिगरेटन दारून पिऊन, आणि तू बघ ते वडापाव खाऊन कसं ढेरपोट आलंय तुझं.
<laughs>
कुणाला सांगता, कुणाला सांगता,
ए जाले एवढं खरंय
कोणाला सांगता?
कस काय खरंय?
आबाच तुला सांगतो अजून बी आबा तुला सांगतो दीडशे दोनशे जोर मारतेत.
दोनशे जोर रोज,
हा मग
रोज मग त्याने काय होत?
रोज दोनशे जोर. अरे आज बी दोन दोन किलो तूप पचवतो मी, माहिती आहे का तुम्हाला?
हा होय.
हा ह्या वयात बी. आणि तुम्ही अरे एक लक्षात घ्या, झाले दोन किलो तूप जर पचवलं ना तर तू श्याम्यासारखं दिसशील.
हा म्या
मी दोन किलो तूप ज्यावेळेस खात होतो ना, म्हणजे आता बी खातो म्हणा, पण त्यावेळेस माझा कोटा मोठा होता.
हा हा
एका वेळेस दोन किलो तूप असं प्यायचं जोर मारल्यावर लोक नुसते मला गाजरेच म्हणायचे, ए लाल लाल
अयो
हा हे खरं आहे बर का.
बुंद होतो मी. आणि हे बघ आज बी वेळ गेलेली नाही बरं का.
हा
हा तुमच्या दोघांची वेळ गेलेली नाही. ते वडापाव बंद कर, बिड्या फोकायचं बंद कर.
हा
आणि ज्याला तुला सांगू का, तू जर तूप खाल्लं ना तर श्याम्यावानी दिसशील.
हा आयो मग जाम्या मावाने काळा होईन का?
आणि श्याम्या ना तू तर फॉरेनरच दिसशील बुवा.
अयो
हा जरा व्यायाम करा आज बी सुध.
झाल्या ठरलं.
हा
आबा म्हणले आपल्याला व्यायाम करायचा,
हा
हा हा हा
आजपासून व्यायाम सुरू आणि गावरान तूप. हा नुसता दणका तुला सांगतो.
दानकाच चालू करू.
पण व्यायाम करायचं बरं का.
हा
हा आता सुटा, मला व्यायाम करू दे.
होय
हा
मग मा
बघत ना कसं करते. नाही नको जाऊ दे, आपण व्यायाम आणि गावरान तूप.
हा
चल जाऊ का?
हा चला चाललंय का?
हा नको मोजा तुम्ही दोनशे पर्यंत येत नाही आम्हाला.
मोजा ना माझे जोर.
चल
अरे आज मी पाठीवर जो घेऊन जोर मारीन तुला, समजलं का?
बस होतो काय आल्या,
हा आणि चल
म्या म्या जर दोन किलो तूप खाल्लं ना,
बस झाल्या पाठीवर गोडा गोडा.
तू आहे ना सगळा मूड घालवला माझा व्यायामाचा.
हे चले बाबा.
तर तू नुसता बिड्या पितो आणि तू नुसता वडापाव खातो. व्यायाम करा जरा, कामाला लागा.
<laughs>
म्या जर तूप खाल्लं ना,
आबा टेन्शन नाही घ्यायचं, ये
हा
याला सांग
जोर असेच मारतो. हा
मारेंगा जोर तो बनेगा मोर, सदा लांडूर.
अरे <laughs>
चलो.
काय बन बोलत आहे आबा. चल.
झाल्या अरे कुलूप आहे घराला आता.
हा आता चल मग तिकडं बघावं लागल, कुलूप लावून गेले राहू.
हा ना राव. हे आली आली आली.
आली आली.
का माणूस घरी नसलं तरी दरवाजाला राखणदार आहेच का तुम्ही? काय काम आहे?
काय नाही ते तुमचं थोडं काय म्हणतो सांग ना.
हा
काय काम होतं?
दूध घेते ना रोज तू?
हा
का बरं?
तब्येत सुधारली म्हणून म्हणते वाटते.
ए तसं काही नाही रे, म्हणजे मग दूध घेते म्हणले मग तूप निघत असेल ना.
मग हा
हा निघत.
ए मला दोन किलो ह्याला दोन किलो तूप पाहिजे.
हा दी.
हा
मला दोन किलो, याला दोन किलो. अहो निघत किती त्याचं वाटीवर, आणि तुम्हाला दोन दोन किलो कुठून देऊ? वाटीवर तर मलाच लागत आहे आठ दिवसाला खायला.
बर एक चमचा दे मग.
ऐक चमच्याने काय होईल?
म्हणजे
मग किती लागेल?
ए मग आता गावात कोणाकडे तूप घ्यावं ग?
अरे
आता ते डेपुटीला विचारून पाहिजे ना,
अयो ते तर घरीच बनित येत.
ए हे असं आहे, पाहिलं ना आपल्या डोक्यात सुद्धा आलं नाही.
हा
मग आपल्या डेपुटी एवढं मोठं चिलिंग प्लॅन्ट आहे, हा किती तूप तयार होत असेल याड्या विकतेच होय आपल्याला ते म्हणते ना असं घेऊन जा, आहे की नाही?
ते विकतात ना तूप बी. हा फुकट खाऊ जा.
देते ना
जाता का ते तुम्हाला लाता घालतील दोन तीन फुकट मागितल्यावर नाही का?
तुझ्याकडे थोडं असलं दे ना तवर पावशेर सुरू करूपर्यंत, आहे की नाही? म्हणजे आमचं आहे ना काय झालं माहिती का, आम्ही आम्हाला पाहिलं काय पिळदार शरीर आहे, असा व्यायाम असा जोर मारतो.
अहो
मला म्हणला पाव खाऊन असं झालंय, याला म्हणला दारू पिऊन छाती बरगड निघली. मग म्हणलं आम्ही व्यायाम करू आणि तूप खाऊ, मग आम्ही मस्त होतो दिसायला छान
मला एक सांगा,
गोंडस
गोंठाच.
ते आबा काय चुकीचं बोलले? खरंच बोलले ना, पाव खाऊ खाऊ तेवढे मोठे पाव आणि झाले नाही.
<laughs> म्हणूनच मग दे ना तूप थोडं पावशेर पावशेर.
नाही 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 माझ्याकडे तूप नाही, जा बरं तुम्ही. आणि त्यांनी जुनं खाल्लेलं ते आबांचं काय?
जुनं
हा
अहो म्हणजे ते gavran बिवरान खाल्लेलं असतं, तुम्ही हायब्रिड कोंबड्या खाता, तुमच्या काय तब्येती चांगल्या होती?
हा
हे असंच फुगत जाणार आहे कुठून कुठून.
मला वाटलं जुनं तूप खाल्लं का
तुम्ही जा इथून,
मी म्हणलो आता का हो कुठं जायचं तूप घ्यायला जुनं, आहे की नाही?
काय.
जा, माझ्याकडे नाही, मला काम आहे घरामध्ये.
चल भाऊ आता डेपुटी भेटली पाहिजे ना आपल्याला सकाळ सकाळ.
येऊ मग, चल येतो.
हा जा.
डेअरी बंद व्हायची परत. पाय बघ ना का ताकूर फाटी.
माग पाहत होतो बाईकडे.
अरे ठेव ना पटापटा, खेळत चाललंय तुमचं. दिनेश तू त्याच्या नादी नादी लागतो, तू तू त्याच्या हसतो हे करतो निसता. पटकन आवरे तर तुला आहे ना फटकट टाकीन. काय रे?
काही करू लाग काय?
हा
हा आता काम झाल्यावर म्हणा करू लागू का काय? काय रे?
बर बर हा हा उद्या उद्या.
उद्या उद्या ना.
काय नाही उद्या बोलायचं त्यांना, लय काम नाही ते उद्या करू नको, म्हणजे ते आले मग तुला खेळायला सुटायला. हम्म काय आले बोला ना काय
ऐका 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 काही नाही, आम्हाला कळलं तुमच्याकडे gavran तूप आहे ना.
हा
आहे ना gavran, मग डेअरी म्हटलं माझ्याकडे gavran तूप नाही काय मग तेल असणार आहे काय?
हा बघ आहे का, मी काय म्हणलं दोन दोन किलो.
हा चालतंय.
हा हा काय भाव आहे?
काय पाहिजे तूप? आता बाहेर देतो मी सहाशे रुपयांनी, पण तुमच्याकरता आता गावातले म्हणले पाचशे रुपयांनी. काय रे ठीक आहे, गावातल्या माणसाकडून मी नाही जादा पैसे घेत.
हा पाचशे.
पावशेर पावशेर घ्यायचं का?
एक एक घे ना.
उद्या राहते ना,
हा उतरते.
तुपाचे पैसे उधार नाही ठेवीत, मागता येत नाही ते पैसे. एक काम करा, तुम्हाला शॅम्पल आधी न्या, त्यांना पावशेर पावशेर तूप दे आपल्यातर्फे.
हा
म्हणजे पैसे नाही द्यायचे त्याचे?
पैसे नाही तुम्हाला आधी बघा टेस्ट कशी आहे,
हा हा
हा
बाकीच्या तुपापेक्षा चांगलं वाटलं तर माझ्याकडून पैसे देऊन न्या, आहे की नाही?
चालन चालन. हा
सॅम्पल म्हणल्यावर पहा ना तसे.
ए
पावशेरच दे तूप, येड्यावून करू नको, घ्या त्याच्याकडून चल.
हा मी मी आहे.
हा हा
आणि लवकर आवरा रे तुम्ही, ते दुसरी गाडी येणार आहे परत.
हा जा तू, जा दिनू जा.
दिन.
देतो ना तूप, तूप देतो ना. शेवटी मला दे माय थांब तर
बरोबर आहे ना, मग मालक येत, मालकाचं ऐकलं पाहिजे, आदर केला पाहिजे.
हा, आदर केला पाहिजे.
थांब, पावशेर मोजून ठेवे तुम्हाला.
अरे थांब ना जरा, एवढी गडबड नको करू. मालकाने सांगितलं तुला पावशर, पण अरे आम्ही बी मित्र आहेत, भविष्यात आमचा विचार कर.
हा मग
हा आम्ही तुला मोठ्या स्थानावर नेऊन बसू, बरोबर आहे की नाही?
हा मग हा.
कुठं मोठे म्हणजे
हा अरे तू टेन्शन घेऊ नको. काय कर, दोन दोन किलो तूप द्या मग दोघाला.
दोन एक किलोचे सहाशे बाराशे, तुला दोन किलो म्हणजे चोवीसशे रुपये द्या.
ए चोवीसशे रुपये ना तुला देऊ, पण ह्याला पोरगी पाहिली होती ना आपण खाल्ल्या गावातली.
हो मग. अरे हा,
हा हरभरे झाडं बसत असं तर कॅन्सल.
कॅन्सल कॅन्सल करून टाकू.
डेपुटी जिंदाबाद आहे आपल्यासाठी.
काय फुचके काय केलंय रे?
काय केलं डेपुटीने द्यायसाठी?
लग्न लग्न तरी करतीत का?
काय केलं रे?
तुला बसावं लागत आहे आपलं.
हे चोवीसशे रुपयाची इज्जत घेतो का आपली? दहा हजार रुपये दिले तरी अशी पोरगी भेटणार नाही. त्याच्या काय नाही लागत तू चोवीसशे देऊन टाकू.
हा जाऊ दे मरू दे, आज देऊन टाक देऊन टाकू.
आणि ते खालचा पोरगा नाही का तो?
हा
हा
थांब, कोणती पोरगी म्हणतो?
अरे अशी सुंदर देखणी पोरगी आहे, तू फक्त दोन दोन किलो तू बर बघ तुला कसा सोन्यावणी हे करतोय.
हा, तुझ्या स्वप्नात सुद्धा पाणी व्हायला बसलंय मनात.
ए बस, पण डेपुटीला तळून देऊ नका, दोन किलो दिलेलं म्हणून.
येडा आहे काय असं? मालक आहेत ते आपले, मालकाला असं सांगायचं नसतं काही गोष्टी.
नाही आम्ही काय सांगू, झपाटक्यात बर.
हा विषय बी काढू नको.
नाही नाही,
म्हणा पावशेरात बी दोनशे दोनशे ग्राम दिलं म्हणा, मी तुमचा फायदा केला असं सांग, पण त्यात दोन दोन किलो आण लगेच आण.
हा बर थांबा,
लगेच सुपारी फोडून टाकू श्याम आहे त्याची.
हा मग हा जमन ना.
या बरणी देऊ का? किलो किलोच्या बरण्या.
हा दे दे भरून दे.
थांबा मग
कमून येणार हे अजून आला का?
आला आला.
हा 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 हा.
जरा श्यामराव.
अय मला एक दे.
ए अरे मला आणल्यात त्यांनी दोन या.
काय? ए मला दिन दोन.
मग थांब ना, चार चार हात येतात येते तर सांग काय म्हणे उतरतं घ्यायचं नीट.
हा हा आणतोय ना त्यो.
चालले पोरगी माई पाहुणी बर का मग.
झाल्या पॅकिंग तर काय भारी बनवली बघ ना.
लय भारीत राव.
Yashonand Yashonand hundred percent pure cow ghee.
धर.
हे ठीक आहे, लय विकत असन ना हे.
हा तुम्हाला भेटलं ना
अरे तसं नाही, म्हणजे डेप्युटीकडे लय पैसे असते नाही का नाही? सहाशे रुपये लिटर वर.
भाऊ? मेन मेहनत तशी लागते त्याला, आजचे दिवस रात्र.
मग आम्ही काय म्हणतो का फोकट्या पानाचं आहे म्हणून तो यासारखं.
ए चल चल श्याम,
हा
ए चल नाही पोरी चला ठेवा.
संध्याकाळी ये, संध्याकाळी
अरे तो लगेच करून टाकू लग्न. Som agro India limited, Yashonand ghee.
चल.
हो चला जेवायला.
इकडे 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 जेवायला वाल्या तो ते एकशे सत्तर बारण्या मोजून ठेवल्या होत्या, त्यातल्या चार बारण्या कुठे आहेत रे?
मला काय माहित आता,
तू खरं बोला, चार बारण्या कोणाला दिल्या?
मला काय माहित आता सत्तर बार येशे सत्तर वाट्याचं
एकशे सत्तर दातावर फटका मारीन. आपले ते कॅमेरे लावलेत, मी आता बघितलं ना रिटर्न घेऊन कॅमेऱ्यामध्ये. ते श्यामेला जायला काय तो चार बारण्या दिल्या, मी पावशेर पावशेर दे म्हणलो होतो तुला.
आधी सांगा जा ना कॅमेरा लावले म्हणून.
तुला माहित नाही का कॅमेरे आहेत म्हणून? आधी सांगत ना, म्हणजे आपल्या घराचं वाटोळं करून आपल्या घर जाऊन लोकांना कोय कोळ शिकितो काय तू?
म्हणजे तुमच्या मोबाईल पण दिसत मला वाटलं.
सगळीकडे दिसतं ते, वायफाय कनेक्ट केलंय त्याला. मला मी लांब असलो तरी दिसतं मला, त्याच्यामुळे इथून पुढे आता तू घोटाळे बंद कर जराशी.
कुठे पैसे ते?
कोणते पैसे?
चोवीसशे रुपये कुठे ते जामेला त्यांना दिलेले?
अ, पैसे नाही दिले, काय नाही दिले.
आणि मग तो काय चार कमी दिले त्यांना?
अ, ते म्हणले तुम्ही म्हणले तर दोन दोन किलो तूप द्यायला लावा आम्हाला.
अरे तू काय भांजाळला का काय? पावशेर पावशेर म्हणलो तुला, दोन दोन किलो कसं ऐकायला आलं? येडा झाला का काय तू? ते काही म्हणते ना उद्या ते.
मग आता
आता काय ते पैसे घेऊन यायचे जाऊन तिथून चोवीसशे रुपये पटकन. मला फटकायला लोक जा पटकन पटकन चोवीसशे रुपये घेऊन ये.
मला नाही देणार ते पैसे, तुम्ही आणा.
द्यायला तू आणि पैसे आणायला मला लावतो तू. काय येडा झाला काय रे?
मला नाही देणार राव डेपुटी ते पैसे.
तू जात जात
बरं जेवा तुम्ही आता.
याला अजिबात तू तूप देऊ नको रे जेवणात, याचं तूप बंद कर.
अयो हे श्यामे काय लागले?
अरे झाल्या, अरे पोटात नुसतं असं फिरत आहे, गर गर गर.
हा म्हणजे मळमळ व्हायला लागली काय? अयो मला बी कळ यायला लागली.
हा
हा आणि माझ्या पोटात इकून तिकून निसे चमकत निघात्यात रे.
आईला या आपण कसं पचिला असेल रे तूप.
हा
हा
हायला आपण पावशेर वाटे भरच खाल्लंय भाऊ मी.
हा ना, तो वाटीभर खाल्लं मी तर तेवढं नसेल खाल्लं, जसंच खाल्लंय तसंच फेकलंय, काय सांगू तुला.
आली आली.
अयो
आता काय कर नाही. अयो संडास कुठे रे?
संडास कुठे रे?
हा
अरे फुकटचं खाल्ले रे ना, या अशाच बुळकोंड्या लागायला तुम्हाला. तुम्हाला मी प्रेमाने म्हणलो होतो पावशेर पावशेर तूप घेऊन जा. मी त्या बरण्या मोजून ठेवल्या, त्या डिग्याला लाडी उडी लावून तुम्ही चार बरण्या घेऊन आले होय
कोण?
कोण?
तुम्ही दोघं.
अहो पावशेर सुद्धा नाही खाल्लं तर काय तुमचं तूप, मला तर.
हा हा ते घेऊन जा तुमच्या तुपाच्या बारण्या, मग आम्हाला परत मारा माया खालून आणि वरून कळ निघाल.
तुपाच्या बारण्या एकदा आणलेला माल मी मागं नेत नसतो. तुम्हाला पावशेर पावशेर प्रेमाने म्हणलो होतो.
हा
चार बारण्याचे झाले सहाशे रुपयांनी चोवीसशे रुपये बरं का. चोवीसशे रुपये टाकायचे आणि मग त्या तुपाच्या बारण्या देऊन हात लावायचे तुम्ही त्याला.
डेपुटी असं नाही राव, तुम्ही म्हणले होते पाचशे रुपयांनी देईन म्हणून, आहे की नाही? होय.
हा
पाचशे रुपयाने मी देईन म्हणलो होतो प्रेमाने, पण हे चोरून आणि बनाबनीने पाचशे रुपये नाही, बनाबनीने सहाशे रुपये पटक्यात द्यायचे.
हा तुपाचे पैसे देतो पण आमच्या पोटाचे.
मी तुम्हाला संडासला जाऊन देणार नाही, पटक्यात पैसे द्यायचे नाही.
आय आयो पेंट खाली.
नाही नाही हा वकू दे वकू दे वकू दे वकू दे, नाटक करू नको.
तुमच्या अंगावर वकन मी, मला मळमळ होती.
बाई पैसे काढ, पैसे काढ,
अयो
ओ डेपुटी आम्हाला आता लय कळकळ लागली, आम्हाला दवाखान्यात जायला सुद्धा पैसे नाही, तुम्ही द्या नंतर देतो.
हा ना, हा डेपुटी डेपुटी पाचशे पाचशे रुपये द्या ना.
मलाच पैसे मा तू खाऊन मलाच पैसे मागा.
हा नाही तर मरत.
अरे लाज धरा. अरे तूप खायची काही पद्धत असती
पद्धत म्हणजे आम्हाला ते आबा म्हणला होता दोन दोन लिटर तूप खा, असं भारी बॉडी बनवा.
हा
काय?
त्याच्यामुळे त्यांचं लग्न नाही झालं.
त्या आबाचा आबा आहे ना, आबा व्यायाम करतो. दोन लिटर म्हणला असेल महिन्यात, पंधरा दिवसात दोन लिटर खा म्हणला असेल. एक कडे दोन लिटर खाताची का तुम्ही?
दोन.
आहे ना दारू पिऊन तुमच्या माते सळडेत, तुम्हाला नाही राहिलं काही. व्यायाम करावा लागतो दादा हो, बर का.
डेपुटी कळ आली का बघा बरं.
कळ आली का? आज आज आहे ना तुम्हाला सुट्टी. माय उद्याच्याला पैसे आणून दिले पाहिजे. जर पैसे आणून नाही दिले ना तर मी मग घरी येऊन ध्यान करत असतो.
डेपुटी पळायला लागले पण माझ्या पालून पडपड वाजायला लागले.
तो खालून काय मग असं उचली तोंडाला पाणी थोडं चला.
चल भाऊ मी तुझ्या पहिल्या संडाशीत जातो.
अरे अयो.